आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री रामलीला मैदान येथे परमपूज्य डॉक्टर केशव हेडगेवार जॉगिंग ट्रॅकवर वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री प्रदीप आबा बच्छाव, मार्गदर्शक माननीय श्री सुनील आबा गायकवाड यांच्या हस्ते हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अतुल शिरवाडकर, संदीप बापू पाटील, मदन बापू गायकवाड, संजय काळे, सुनील चौधरी, विजूकाका भावसार, सर्जेराव पवार, सोनू आसी, लोटण बागुल, भरत पाटील, क्रांती पाटील, शरद भुसे, दीपक गायकवाड, सूरज मांडोडे, दिनेश साबणे, श्रीकांत शेवाडे, सुभाष ज्ञानद्यान, विजय इप्पर, वीरू देवरे, टुन्नम गायकवाड, अनुज पवार, कल्पेश शेलार, मुन्ना आहिरे, दर्शन गायकवाड, नितीन जाधव, चेतन बडजाते, मुन्ना जोहरे, विक्की गायकवाड, अमित पटेल, पप्पू पगारे, बंटी सानप, सागर आघारकर, तुषार जाधव, अभिषेक पगार, किरण पगारे, महेश धामणे, सौरभ जाधव, विपुल जगताप, वैभव चौधरी, अजय परदेशी आदीसह निमंत्रक अनुज विजय पवार, अध्यक्ष एकता मंडळ सटाणा नाका, कल्पेश राजेंद्र शेलार, अध्यक्ष विजयादशमी उत्सव मालेगाव उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
गेल्या अनेक वर्षापासूनची मनात असलेली एक संकल्प, जवळपास आता आठ दहा वर्ष झाली या ठिकाणी आपण मालेगावच्या या पश्चिम भागामध्ये या रामलीला मैदानावर रावण दहनाचा कार्यक्रम आपण करू लागलो आणि या कार्यक्रमासाठी नागरिकांचा जो उत्साह या ठिकाणी माता भगिनींचा जो उत्साह बघायला मिळाला त्याच्यावरून अनेक गोष्टी मनात येऊ लागल्या आणि त्याशिवाय हा असा निसर्गरम्य परिसर, मग या ठिकाणी एखादं सुंदर गार्डन असावं, उद्यान असावं, त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक म्हणजे एकदम ज्याला आपण असं म्हणू शकतो की आरोग्यासाठी जे काय आवश्यक आहे, शुद्ध हवा वगैरे असं या गिरणा नदी काठी आपण या ठिकाणी आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, आदरणीय मंगलप्रभातजी लोढा यांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी उपलब्ध करून एक सुंदर असा जॉगिंग ट्रॅकची निर्मिती या ठिकाणी चाललेली आहे. आज त्याच निमित्ताने त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय प्रदीप आबा बच्छाव यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर आपले मालेगावचे कार्यवाह अतुलजी शिरोडे यांच्या माध्यमातून आपण या जॉगिंग ट्रॅकला परमपूज्य डॉक्टर केशवजी हेडगेवार असं याचं नामकरण केलेलं असून येणाऱ्या काळामध्ये एक सुंदर असं आणि आजपर्यंत आबासाहेब आपण अनेक वेळा प्रयत्न केला, पण जी मालेगाव महानगरपालिका आहे या महानगरपालिकेला संघ आणि भाजपचा अत्यंत त्यांना आपण जे म्हणतो की ॲलर्जी सारखा प्रकार आहे, तर अनेक वेळा प्रयत्न केला. जसं आपण बाळासाहेब ठाकरेंचं नाव पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण सटाणा रोडला दिलं, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण परमपूज्य डॉक्टर हेडगेवार असा ह्या जॉगिंग ट्रॅकचं नामकरण या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आदरणीय प्रदीप आबा बच्छाव, अतुलजी शिरोडे आणि इतर सर्व नगरसेवक संदीप बापू पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज वृक्षारोपण करून घेतलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात असं एक आणखी एक गार्डन डीकेकडे आपण करतोय, ते फक्त महिलांसाठी. त्या उद्यानाला सुद्धा आपण भारत माता महिला उद्यान व जिमखाना असं त्याचं नामकरण आपण केलेलं आहे. आणि ही जी नावं आपण देतो आहे याच्या आधी या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये कोणी असा या ठिकाणी प्रयत्न केलेला नाही. एक मी हाडाचा स्वयंसेवक असल्या कारणाने माझ्या मनात ह्या सगळ्या गोष्टी आल्या आणि ह्या पद्धतीने जी संस्कृती आहे ती जपली जाईल. त्याचबरोबर जे आदर्श पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचं सातत्याने आपल्या मनामध्ये कायम त्यांच्या स्मृती आपल्या समोर राहतील असा या सगळ्या याचा मागचा उद्देश आहे. आणि आज भगवंत कृपेने या ठिकाणी आणि अनेक जसं जयकुमार रावळ साहेब असतील, गिरीशजी महाजन, मंगलप्रभातजी लोढा, इथं आणखी अशी बरीचशी कामं आहेत. अजूनही सहकार्य त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे आणि निश्चितच या मंत्री महोदयांनी आपल्याला त्या पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एक सुंदर परिसर या गिरणाकाठी निर्माण करण्याचं जे एक स्वप्न आहे त्याची ही सुरुवात आहे असं आपण म्हणू. आणि आपण सगळे एकदम शॉर्ट नोटीसवर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपले समितीचे माजी अध्यक्ष क्रांती पाटील, शरद बच्छाव, सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिले. या सगळ्यांचे या ठिकाणी समितीच्या आणि एकता मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
काठी निसर्गरम्य अशा स्थानी जो आबांनी संकल्प केला होता की इथे रामलीला मैदान व्हावं. पूर्वी रामलीला मैदान हे मालेगावच्या पूर्व भागात होतं. बदलत्या काळामध्ये तिकडे मुस्लिम परिसर वाढल्यामुळे आपल्या बऱ्याचशा भगिनींना किंवा लोकांना जाणं अशक्य वाटायचं. याचा आबांनी विचार केला आणि मालेगावच्या पश्चिम भागामध्ये गिरणेच्या काठी निसर्ग अशा ठिकाणी रामलीला मैदान सुरुवात केली. गेल्या दहा वर्षापासून सगळा तो कार्यक्रम चालू आहे. पण ते सगळं चालू असताना त्यांनी आणखी एक अधिक असं असं केलं की या निसर्गरम्य स्थानी लोकांना इथे एक विसावा म्हणून येता यावं, लोकांना व्यायाम करता यावा आणि इथे चांगलं एक जसं ठिकाण त्यांनी निवडलं आणि या ठिकाणी त्यांनी जॉगिंग ट्रॅक सुरू केला. आणि विशेष म्हणजे ज्या महात्म्याने पूर्ण भारतामध्ये नवे नवे पूर्ण जगामध्ये हिंदुत्वाची पताका लावली आणि गर्व से कहो हम हिंदू आहे असा विश्वास सगळ्या हिंदूंना दिला. असे पूजनीय परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली, त्यांचं नाव ह्या जॉगिंग ट्रॅकला देण्याचा आबांनी निश्चय केला आणि हे नाव त्याला आता दिलं गेलं. आणि त्यानिमित्ताने हे हा सगळा परिसर निसर्गरम्य वाटावा म्हणून आज झाडांचं झाडं लावण्याची सुरुवात आज आमच्या हस्ते करण्यात आली. आबांच्या सामान्य सगळ्या असताना सुद्धा असामान्य काम करण्याची आबांची जी पद्धत आहे की स्वतःला वाहून घेणं आणि स्वतःच्या खिशाला झळ देणं, कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांसाठी काहीतरी करावं असा ध्यास घेतलेले माननीय सुनील आबा त्यांचे सगळे सहकारी यांचं खरं आपण कौतुक केलं पाहिजे. त्यांनी हा एक चांगला ध्यास हाती घेतलेला आहे. मालेगावच्या लोकांसाठी जे जे काही चांगलं करता येईल त्यात ते पुढे अग्रसर असतात. त्यामुळे मी आबांचं कौतुक करतो. सर्व नगरसेवकांचं, मालेगावमधील सगळे मान्यवर जिथे इथे आता जे आलेले आहेत तर सर्वांचं कौतुक करतो. आणि इथे माझ्या हस्ते वृक्ष लागवड आपण केली आणि एका अर्थाने इथे सुरुवात केली, त्याबद्दल मी आयोजकांचं मी आभार मानतो. धन्यवाद.